मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये शनी वक्री झालेला आहे. हे गोचर जे आहे हे दोन हजार पंचवीसमधलं सर्वात महत्त्वाचं गोचर असेल, कारण की वक्री शनीचा कालावधी जो आहे तो पुढील एकशे एकोणचाळीस दिवस असणार आहे. कधीकधी आपल्याला वाटतं की आयुष्य थांबलंय, पण खरं तर शनी आपल्या पावलांना थांबवतो, म्हणजे तो आपल्या अंतर्मनाला चालायला शिकवतो. म्हणून आपण जाणून घेणार आहोत की वक्री शनी जर भाग्यभावात असेल, म्हणजेच धर्म, भाग्य, त्याच्यानंतर गुरुचं स्थान याच्यामध्ये असेल, तर कर्क राशीच्या जीवनात तो कोणत्या नव्या दिशा आणून देतो, कोणते धडे शिकवतो आणि कशा प्रकारे तो विलंबित पण शाश्वत यश देतो. शनी म्हणजे अडथळा नाही हो, तो म्हणजे संयमाचं आणि नियतीच्या तपश्चर्येचं दुसरं नाव आहे. ज्यांनी कष्ट स्वीकारले ना त्यांना शनीने कधीच सोडलं नाही हो, कायम कृपाच केलेली आहे. शनैः शनैः समृद्धिः स्यात् यत्र धर्मो अनुगम्यते तस्मात् नाशयेत मोहम शनियोगे विधी स्मरेत. जिथे धर्माचं अनुसरण आहे तिथे शनी हळूहळू समृद्धी आणतो. त्यासाठी मोह, अज्ञान व आळस टाकून जीवनशैलीत नियम, संयम आणि सात्विकता आपण राखली पाहिजे. व्यक्तीचा एक वेगळाच वैचारिक प्रवास सुरू होतो. वक्री शनी भाग्यभावात येतो ना, तेव्हा मनातील खरे जीवनधर्म काय हा प्रश्न शांतपणे आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. असं वाटू शकतं की जीवनात जे काही खूप महत्त्वाचे वाटत होते ना ते आता निरर्थक आहे. पण हीच तर अंतर्मनातील पुनर्रचना असते, ज्यातून नवे ध्येय आपल्या मनामध्ये जन्माला येते. अशी मानसिकता कर्क राशीची झालेली आहे. जुने विश्वास मोडतील, पण खरे आत्मज्ञान तर मिळेल ना. शनी विचारांची जुनी चौकट मोडतो, पण एकटं करत नाही. तो तुम्हाला अधिक खोल आणि स्थिर आत्मज्ञानाकडे घेऊन जातो. थोडा जीव कावरा बावरा होईल, पण खरं काय ते कळेल. या प्रवासात अनेकदा गुरु वडीलधाऱ्यांशी मतभेद होतात, पण त्यातूनच एक प्रगल्भता मिळते. ते तुम्हाला सांगत असतात वेगवेगळ्या मार्गाने कोणता मार्ग तुमच्यासाठी योग्य आहे. शनी भाग्यभावातून येतो न वक्री होऊन, तेव्हा तुम्हाला वाटेल की भाग्य माझ्याशी थोडं रुसलेलं आहे. पण सत्य हे आहे की शनी तुम्हाला अशा संधीपासून दूर ठेवतो ज्या तुमच्या खऱ्या कर्तृत्वाला अडथळा ठरतील. हा काळ आहे फाउंडेशन मजबूत करण्याचा. जेव्हा वेळ येईल तेव्हा तुमचं भाग्य इतरांनाही चकित करेल.
गुरूंचे चरण, वडिलांची कृपा आणि संस्कार हीच तुमची बळकटी आहे. शनी भाग्यभावातून वडिलांशी संबंधाची चाचणी घेतो. वडिलांशी संबंध सुधारणं, वडिलोपार्जित ज्ञान आणि संस्कृतीचा आदर हे तुमचं भाग्यदार उघडतील. गुरूंशी मतभेद होऊ शकतात, पण त्यांचा आदर ठेवा, कारण शनी फक्त नम्रतेच्या मनालाच ज्ञानाचं दार उघडून देतो. या काळात तुमची पावलं बाह्य जगापेक्षा अंतर्मनात वळतील बरं का. ठीक आहे, थोडे प्रवास रखडतील, परदेशात जाण्याचे योग लांबतील, पण ध्यान, मौन आणि एकांत यामधून तुम्ही जे साधाल ना ते कधीच हरवणार नाही. कर्क राशीसाठी सध्या मित्रांनो वक्री शनी भाग्यभावातूनच गोचर करतोय आणि गुरु बाराव्या भावातून गोचर करतोय, म्हणजे वृषभ राशीमधून. म्हणजे केंद्र त्रिकोण योग तयार झालेला आहे. हे गूढ, गहन आणि आध्यात्मिक रूपाने परिवर्तन घडवणारे योग मानले जातात. आत्मिक विकासावर केंद्रित हा योग आहे, ज्याचा उपयोग तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये उपासनेसाठी, स्वतःचं आत्मनिरीक्षण करण्यासाठी आणि तुम्हाला पुढील काही महत्त्वाच्या गोष्टींबाबतीत नियोजन करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला मदत करेल. योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवेल. कधीकधी नियती तुम्हाला दूर घेऊन जाते, जेणेकरून तुम्ही स्वतःला जवळ ओळखू शकता. शनी आणि गुरुचा मित्रांनो केंद्र त्रिकोण योग म्हणजे नक्की काय आहे? शनी भाग्यभावात म्हणजे धर्म, गुरुतत्व, जीवनदृष्टी आणि गुरु बाराव्या भावात म्हणजे मुक्ती, त्याग आणि अंतर्मुखता. या दोघांना मिळून तयार केलेला धर्म आणि मोक्षाचा सेतू म्हणजेच जीवनाचा तपोमय काळ असतो. तपस्येचा काळ, पण आशीर्वादाने तो झाकोळलेला असतो. वक्री शनी धर्मस्थानात आहे म्हणजे जुने कर्म उजळून निघणार आहेत आणि गुरु मोक्षस्थानात असल्यामुळे त्या कर्मांना एक दिशा मिळेल. कधी वाटेल की जीवनात अडथळे येत आहेत, पण हे अडथळे नव्हे, हे अहंकार गळून पडण्याची प्रक्रिया आहे. तुम्ही स्वतःचं खरे स्वरूप ओळखावं यासाठी नियतीचा कठोर पण सच्चा हात तुमच्या पुढे आलेला आहे. आणि आता आपल्या सर्वांना माहीत आहे की शनीच्या तीन दृष्टी असतात.
आणि ह्या तीन दृष्टी ज्या आहेत ह्या तीन, सात आणि दहा आहेत. थेट शनीची दृष्टी येते तृतीय भावावर आणि हा भाव म्हणजे एकाग्रतेचा संदेश. ही दृष्टी आहे तिसऱ्या भावावर, जिथे स्वतःच्या प्रयत्नांवर विश्वास ठेवण्याची गरज भासते. कर्क राशीसाठी हा काळ आहे की जिथे तुम्हाला तुमचं लिखाण, बोलणं आणि विचारांची दिशा अधिक जबाबदारीने घ्यावी लागते. स्वतःच्या आवाजामध्ये वजन आणण्याचा काळ. पुढे हा शनी आपली दृष्टी टाकतो षष्ठम स्थानावरती, संघर्षावरती. तो म्हणतो लढा पण आक्रोश न करता, लढा पण नियोजनात राहून. आरोग्य, रोजचं कर्तव्य आणि स्पर्धात्मक क्षेत्र इथे तुमची कसोटी लागेल. पण शनीच्या कृपेने जर तुम्ही संयम ठेवलात ना तर विरोधकही एक दिवस तुमचे मार्गदर्शक ठरतील. आणि शेवटी सर्वात प्रभावशाली असते शनीची पडणारी लाभस्थानावरची दृष्टी. लाभ, स्वप्न, इच्छाशक्ती आणि समाजातील स्थान तुमचं तपासलं जातं. अनेक वेळा वाटेल की यश लांबले, की लोक पाठ फिरवत आहेत, पण हे सर्व घडतंय कारण शनी तुमचं लाभ परिपक्व करतोय. हा काळ आहे लाभात शिस्त आणण्याचा, लालचपणा टाळण्याचा, अशा गोष्टी मागणं थांबवण्याच्या ज्या अजून तुमच्या कर्माला पेलत नाहीत. इच्छा तुमची ताब्यात ठेवा. या तीन दृष्टी म्हणजेच शनीची त्रिकाळ तपस्या आहे. एक, स्वतःवर विश्वास, दोन, संघर्षात शांती आणि तीन, लाभास्थानामध्ये संयम. शनीचा दृष्टीपात हा शाप नसतो तर शुद्धीकरणाची प्रक्रिया असते. आणि जो ही दृष्टी समजून घेतो तोच पुढे जाऊन इतरांना दिशा देतो. Prasad Kulkarni, Pandharpur.